मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी शहरातील KVN Naik college Sinnar येथे राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी व मराठी वाङ्मय विभाग प्रमुख, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सिन्नरच्या कोषाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेल्या कवयित्री व लेखिका डॉक्टर मंगल कचरू सांगळे यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची विद्यावाचस्पती PhD ही पदवी जाहीर झाली आहे. जागतिकीकरण आणि आंबेडकरवादी कविता या विषयावर त्यांनी डॉक्टर रावसाहेब ननावरे यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन कार्य पूर्ण केले आहे. सदर गोष्टींच्या औचित्य साधून स्थानिक संचालक मंडळाच्या वतीने डॉक्टर मंगल सांगळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड, संचालक समाधान गायकवाड, जयंतबाबू आव्हाड, हेमंत नाईक, संचालिका नंदा भाबड सत्कार प्रसंगी उपस्थित होते व KVN Naik शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजीमामा आव्हाड, उपाध्यक्ष उदय घुगे, सेक्रेटरी हेमंत अप्पा धात्रक, सहसेक्रेटरी दिगंबर गीते, सर्व संस्था पदाधिकारी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले आदींनी त्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी महाविद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर मंगल सांगळे यांनी नेटसेट परीक्षा 6 वेळेस उत्तीर्ण केलेली असून पुणे विद्यापीठातून पत्रकारितेची पदवी मिळवलेली आहे. तसेच मुंबई विद्यापीठातून फिल्म अँड टेलिव्हिजन एडिटिंग देखील पूर्ण केलेले आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार, मी डॉक्टर मंगल सांगळे, मराठी विभाग प्रमुख, KVN Naik college Sinnar. नुकतीच मला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे इथून जागतिकीकरण व आंबेडकरवादी कविता या विषयावरती PhD प्राप्त झालेली आहे. या ठिकाणी VN Naik संस्थेचे विश्वस्त माननीय श्री नामदेवरावजी काकड साहेब, संचालक जयंतबाबू आव्हाड साहेब, त्याचबरोबर संचालक माननीय समाधानजी गायकवाड साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले सर व सर्वांनी माझं या ठिकाणी कौतुक केलं, मला शुभेच्छा दिल्या. मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
आज आपल्या महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर मंगल सांगळे मॅडम यांच्या PhD Savitribai Phule Pune विद्यापीठातर्फे यांना PhD प्राप्त झाल्यामुळे सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आपल्या संस्थेचे सन्माननीय विश्वस्त श्री नामदेवरावजी काकड साहेब यांचे मी महाविद्यालयातर्फे आभार मानतो. तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री जयंत बाबू आव्हाड साहेब हे देखील उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. तसेच संस्थेचे संचालक श्री समाधानजी गायकवाड साहेब उपस्थित राहिले, यांचे देखील महाविद्यालयातर्फे आभार व्यक्त करतो. आजच्या सोहळ्याच्या सत्कार मूर्ती डॉक्टर मंगल सांगळे मॅडम यांचे देखील महाविद्यालयातर्फे आभार व्यक्त करतो. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पखाले सर यांचे देखील महाविद्यालयातर्फे आभार व्यक्त करतो. तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहिले, त्यांचे देखील महाविद्यालयातर्फे आभार व्यक्त करतो.
खरं तर PhD मिळवणं हे तितकंसं सोपं नाही.
म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते आणि बुद्ध्यांक अतिशय उच्च लागतो. म्हणजे उद्या नामदेवराव मी जर ठरवलं तर मला पीएचडी करायची तर मरेपर्यंत मला काही पीएचडी मिळणार नाही, कारण तेवढं लागतं नाही इथं काहीतरी सामर्थ्य. म्हणजे हे कोणाचं येऱ्या गाबळ्याचं काम नाही आणि ते सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे मॅडम, तुम्ही ते सिद्ध केलं, तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. सुदैवाने मला आज कळलंय की ह्या कॉलेजमध्ये पीएचडी असलेले तुम्ही तिसऱ्या व्यक्ती आहात. म्हणजे पखाले सरांना आम्ही फक्त पखाले सरच म्हणायचे, खरं तर डॉक्टर पखाले. आणि दुसऱ्या एक पीएचडी आपल्याकडे जे आहे ते आहे ज्योती नानासाहेब गायकवाड, यांचं इकॉनॉमिक्स या विषयावर पीएचडी झालेली आहे. तुमचं सुद्धा म्हणजे आज आम्हाला कळलं म्हणून या निमित्ताने त्यांचंही अभिनंदन आहे, तुमचंही अभिनंदन आहे, तुमच्या तिघांचंही मनापासून अभिनंदन. हे विषय अनेक असतात. खरं तर आंबेडकरांचा हा विषय हा फार ज्वलंत विषय, म्हणजे आपल्या देशात आंबेडकर नावाची संस्था पुढच्या हजारो वर्ष या विषयावर चर्चा होऊ शकते. या देशाची घटना स्थापन जेव्हा झाली, ती घटना लिहिणारी जी कमिटी होती त्या कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि म्हणून देशाच्या घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना संबोधलं जातं. आंबेडकरांच्या संबंधित आंबेडकरवाद आणि जागतिकीकरण हा एक वेगळं वळण आज आम्हाला मॅडम तुमच्यामुळे कळलं. खरं तर जागतिकीकरण तुम्ही सांगितलं ते वास्को दा गामा जेव्हा आले तेव्हापासून सुरू झालं आणि आजच्या ह्या परिस्थितीमध्ये जागतिकीकरणाशिवाय तर पर्यायच राहिलेला नाही. पण तरी सुद्धा आजचा मला माहिती आहे आज परीक्षा खूप चालू आहे, तुमच्या सगळ्यांचे वर्ग सोडून तुम्ही इथं खाली आलेले आहात आणि या माऊलीचं तर मागच्या वेळेला यांनी ते झाडं वगैरे काय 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 करत तुम्ही मला हेच कळत नाही. झाडं लावता, आंबेडकरवाद आहे, आर्थिक विषमता आहे, त्याच्याबद्दल तुमचे आणि आमचे मतभेद असावेत का असू नये, कारण शेवटी पीएचडी केलं म्हणजे सगळं आम्ही तुमचं ऐकायचं असं पण काही नाही, शेवटी काही आमच्या पण गोष्टी तुम्ही ऐकल्या पाहिजे अशी आमची अपेक्षा असते. असो, तुम्ही पीएचडी केलं, ज्यांनी ज्यांनी इथून मागे पीएचडी केलं त्यांना शुभेच्छा, तुम्ही आता केलं तुमचं अभिनंदन, तुम्ही भविष्यात करावं आणि तुम्ही सगळ्यांनी डॉक्टर व्हावं ही अपेक्षा. पुन्हा एकदा तुमचं मनापासून अभिनंदन करतो, थांबतो.